या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे बदलापूर शहराचे उपाध्यक्ष पंडित मोरे साहेब यांना विनंती करतोय की आपण थोडक्यात या ठिकाणी शुभेच्छा द्याव्या.
सर्वांना जय भीम. आजचा हा कार्यक्रम बदलापूर जनता फाउंडेशन मार्फत खूप छानपणे आयोजित केला. प्रथमतः आयोजकांचे आभार आणि आजचे सत्कार मूर्ती चिरकाल तरुण माननीय बोधिसेन धम्मगुरु धम्मचारी आणि राजरत्न राजगुरु साहेब, खरोखर यांच्याकडनं आपण धडे घेण्यासारखं आहे. आजकाल 50 मध्येच लुळे पांगळे होतात लोक, हे दुखतं ते दुखतं, कंबर दुखतं आणि कुठल्याही कार्यक्रमात जायलाही भेटत नाही. पण आजच्या या घडीला या दोन सत्कार मूर्तींना बघून खरोखर अभिमान वाटतो. राजगुरु साहेब मला ओळखत नाहीत, पण मी प्रत्येक कार्यक्रमात असतो, त्यांना बघून खूप छान वाटतं. त्यांचा पेहराव, त्यांचं कार्य, त्यांचं गायनाच्या याच्यातून धम्मकार्य वाखाणण्याजोगं आहे. आणि खरोखर मी म्हणतो ते चिरकाल तरुण आहे. माननीय बोधिसेन सुद्धा चिरकाल तरुणच आहे. त्यांनी थोडं डांबरीकरण केलं तर ते अजूनच कमी वयाचे होतील. <laughs> तर मी म्हणतो आजच्या या घडीला जास्त न बोलता दोन्हीही सत्कार मूर्तींना मी शुभेच्छा देतो आणि मी मोहन पांग धम्मदीप सामाजिक प्रतिष्ठान मार्फत त्यांचं अभिनंदन करतो. पुढील आयुष्य भरभराटीचं जावो, निरोगी जावो अशी बुद्धचरणी प्रार्थना करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.